नमस्कार मंडळी, मी एक नवीन कहाणी तुमच्यासमोर घेऊन आली आहे आणि ती कहाणी आहे सासू आणि तिच्या दोन सुना. तर ती कहाणी ऐका. एका महिलेने आपल्या मुलाचे लग्न केले. सून अनाथ होती, तिला आई वडील कोणीच नव्हते. खूप वर्ष झालं सुनेला मूल होत नव्हतं. 12 वर्ष एकही मूल नाही झालं. तेव्हा सासूबाईने कुठल्या तरी साधू महाराजाला विचारलं. विचारल्यावर माहीत झालं की त्या महिलेच्या मुलाच्या नशिबात मुलाचे सुख नव्हते. तेव्हा सासू सासऱ्याने सुनेला त्रास द्यायला सुरू केले. सुनेला घरातून बाहेर काढले. सुनेला परत त्या अनाथ आश्रमामध्ये जाऊन राहावे लागले आणि सासूने मुलाचे दुसरे लग्न केले. दुसरे लग्न झाल्यावर सासूबाईंची दुसरी सून गर्भवती झाली. काही दिवसानंतर सासूबाईला ते साधू महाराज गाठ पडले. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, बाबा तुम्ही तर म्हणाला होता माझ्या मुलाच्या नशिबात संतानाचे सुख नाही. मी माझ्या मुलाचे दुसरे लग्न केले आहे. माझी ही सून गर्भवती आहे. जेव्हा माझ्या सुनेचे बाळ होईल तेव्हा त्या बाळाला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही नक्की या. तेव्हा काही दिवसानंतर माहीत होतं की तिची पहिली सून पण गर्भवती आहे. तेवढ्यात दुसरी सून घरामधल्या शिडीवरून पाय घसरून पडते. त्या दुर्घटनेत सून आणि तिचे बाळ दोन्हीही मरण पावतात. तेव्हा ह्या गोष्टीची माहिती पहिल्या सुनेला लागते. तेव्हा पहिली सून आपल्या सासरच्या घरी जाते. तेव्हा सासू आणि त्याचा परिवार पहिल्या सुनेची माफी मागतात. सासूबाई म्हणते, सुनबाई तू आता इथेच राहा. सासूबाईची ही गोष्ट ऐकून सून विचारात पडते. काय करायचे आता तुम्हीच सांगा, त्या सुनेने काय करावे? कहाणी चांगली वाटली तर जाताना रामकृष्ण हरी म्हणा. धन्यवाद.